मित्रांनो नमस्ते सर्व मराठी लोकांना आणि हिंदी लोकांना. हा मराठी स्क्रीन व्हिडिओ असेल तर सर्वांचं welcome आहे ह्या व्हिडिओमध्ये किंवा ह्या ट्रेनिंगमध्ये. तर मित्रांनो बघा, जे लोक माझ्यासोबत आपल्या Modeern Bulls Training Academy मध्ये ट्रेडिंग करत आहेत, शिकत आहेत, ट्रेडिंग करत आहेत, ज्या लोकांचं अकाउंट ओपन झालेलं आहे त्या लोकांसाठी एक पार्टनर म्हणजे GTC partner होऊन तुम्हाला एक्स्ट्रा इन्कम करता येईल. म्हणजेच IB partner, त्यालाच आपण काय म्हणतो, IB partner. GTC ब्रोकरसोबत तुम्ही जसं आता ट्रेडिंग करत आहे तसं तुम्हाला एक्स्ट्रा एक इन्कम चालू होईल. कसा होईल बघा, हे कोण सांगत नाही, कारण का IB commission हा एक ट्रेनरच घेतो. ट्रेनर म्हणजे जो जिथं लोक ट्रेडिंग अकाउंट ओपन करतात, ते ट्रेडिंग करतात आणि छोटं तुम्हाला एक कमिशन येतं. जसं इंडियन मार्केटला पण आहे तसं फॉरेक्समध्ये पण आहे. लिगली ब्रोकरसोबत, अनलिगली ब्रोकरसोबत बघा कमिशन जास्त आहे, पण कधी कधी विड्रॉल भेटत नाही, प्रॉब्लेम येतो. इथं थोडं कमिशन कमी आहे, पण तुम्हाला एक एक्स्ट्रा इन्कम चालू होईल. जी लोक कॉलेज स्टुडंट आहेत, जॉब करतात, बिझनेस करतात, त्यांनासुद्धा मोठा इन्कम आहे. पण तो कसं IB income तुम्हाला कसं करायचं आहे बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही आता बघा ग्रुपला कधी कधी मी हे लिंक पाठवतो अकाउंट ओपन करण्याची. आपल्या माझ्या लिंकवरून ज्या लोकांनी अकाउंट ओपन केले त्यांना एक्स्ट्रा इन्कम चालू होईल. तुमच्या अंडर नवीन लोक अकाउंट ओपन करतील आणि ते ट्रेडिंग करून त्यांना प्रॉफिट होईल, पण तुम्हाला कमिशन चालू होईल. ओके, ते कसं ओपन करायचं बघा, तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या GTC login वेबसाईटला जायचं आहे. तुमच्याकडे काय करायचं आहे, GTC स्क्रीनवर बघा प्रॉपर व्यवस्थित, GTC आपला जो GTC login आपलं जे अकाउंट आहे तुमच्याकडं त्याचं login ID, email ID, password असेल तो लॉगिन करायचा आणि तुम्ही आपल्या GTC ब्रोकरला काय करायचं, अप्लाय करायचं. इथं कसं अप्लाय करायचं बघा, इथं लेफ्टला अकाउंट ओपन केल्यानंतर इथं बघा फर्स्ट आहे, व्हेरीफाय आहे. ज्या लोकांचं अकाउंट व्हेरीफाय, ज्या लोकांच्या अकाउंटला $100 डिपॉझिट आहेत, कमीत कमी तो ट्रेडिंग करत असावा तरच त्याला ते लागू होतंय, म्हणजे त्याला IB partner बनता येते किंवा GTC ब्रोकरसोबत पार्टनर होता येते. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, <clears throat> इथं हेल्प डेस्कमध्ये जायचं आहे, रिक्वेस्ट पाठवायचं. स्वतः करू शकतोय मी, स्वतः तुम्ही स्वतः करू शकताय, मला काय करायची गरज आहे. तुम्ही स्वतः काय करायचं आहे, इथे हेल्प डेस्कला जायचं आहे, GTC ब्रोकरला तुम्हाला रिक्वेस्ट पाठवायची आहे. काय इथं न्यू तिकीट आहे, इथं काय आहे, न्यू तिकीटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं तुमचं बघा MT5 वगैरे सगळं तुम्हाला काय कंप्लेंट करायचं असेल, डिपॉझिट, विड्रॉल, म्हणजे GTC support team आहे, ह्या सपोर्ट टीमला तुम्ही रिक्वेस्ट पाठवून स्वतःचं IB account म्हणजे IB partner होऊ शकताय. जे तुमचं अकाउंट असतं त्यालाच तुम्हाला IB partner करायचं आहे, म्हणजे जेणेकरून उद्या तुमच्या खाली जे नवीन अकाउंट ओपन करतील किंवा तुम्ही जे दोन दोन लोक रेफरन्स करणार आहे, लोकांना मदत करणार आहे, त्या लोकांचं पण तुम्हाला कमिशन चालू होईल. लक्षात घ्या, समजून घ्या. तर इथं काय करायचं, ऑदरमध्ये ऑदर ऑप्शन टाकायचं आहे. ऑदर ऑप्शन टाकला ना, इथं तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा अकाउंट नंबर बघायचा आहे, MT5 तुमचा अकाउंट नंबर बघायचा आहे. बरं, आता ह्या लोकांना अकाउंट नंबर माहीत नसेल तर तुम्हाला परत एकदा मी बॅक जातो आणि तुमचा अकाउंट नंबर कसं बघायचं, इथं बघा तुमचा अकाउंट नंबर बघा, तुमचा होम पेज बघा, तर तुमचा अकाउंट बघा, इथं अकाउंट बघू शकता, माय अकाउंट, म्हणजे तुमच्या इथं बघा अकाउंट दिसतात सगळे. तुमच्या इथं काय करतात, कोणता अकाउंट आहे बघा, MT5चे वेगळे असतात आणि MT4 वेगळे असतात. इथं MT4 आहे. ओके, आता हे खाली MT4 आहे, तर तुम्ही यूज करत असाल MT5 तर MT5 कोणता आहे बघायचा आहे. तर परत तुम्ही बघा चेक करा, तुम्हाला हेल्पडेस्कला जायचं आहे, तर तुम्हाला इथं काय करायचं आहे, <clears throat> new तिकीटमध्ये जायचं आहे. न्यू तिकीटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ऑदर ऑप्शन टाकायचं आहे. जर तुम्हाला IB partner व्हायचं तर ऑदर ऑप्शन टाकायचं आहे. इथे तुमचा जो अकाउंट नंबर आहे MT5 बघा, जो व्यक्ती MT4 use करतो MT4चा अकाउंट नंबर टाका, MT5 जो यूज करतो MT5 टाका. इथे तुमचं सिलेक्ट करायचं अकाउंट आणि खाली सब्जेक्टमध्ये काय करायचं आहे, my MT5 account, my account IB create request team. इथं काय करायचं आहे, my account IB create.
create. Okay, खाली काय करायचं बघा, requested team my all details, म्हणजे तुम्ही इथे ईमेल ID टाका तुमचा, जो लॉग इन करता ईमेल ID, खाली पासवर्ड टाका तुमचा आणि खाली MT5 तुमचा MT5 जो नंबर आहे तो टाका. ओके, आणि खाली काय म्हणायचं, my account IB create. IB बघा, IB कधी कधी चुकतं, IB create किंवा ॲक्टिव्ह म्हणा, IB create active create किंवा ॲक्टिव्ह करा म्हणायचं. आणि खाली कन्फर्मेशन टाकायचं. काय करायचं, खाली कन्फर्मेशन, इथं अपलोड वगैरे काय टाकायचं नाही, इथं टाकायचं कन्फर्मेशन केलं, अर्धा एक तासांनी किंवा 2 तासांनी किंवा दिवसभरात बघा तुमचं काय होतंय. इथं काय होतं बघा, इथं टाकलं ना, इथं तुम्हाला काय येतं बघा, इथं प्रोसेसिंग चालू होतं, इथं काय तर प्रोसेसिंग चालू होती आणि तिथं प्रोसेस परत थोड्या वेळ बघितला तर इथं डिटेल्समध्ये येतं. इथं बघायचं तुमचं कंप्लीट झालं, इथं कंप्लीट होतं असं, खाली क्लोज कंप्लीट. कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला चेक करायचं आहे. काय चेक करायचं बघा, एजंट झोनमध्ये जायचं आहे, माय रेफरल बघायचं आहे. रेफरलमध्ये खाली तुमचे हे तुमचे IB link, तुमचे लोकांना लिंक पाठवण्यासाठी बघा कोणते कोणते ओपन होतात, 20, L20, L15, L10, L5 हे होतात का बघा. जर नसेल झाले तर मला तुमचा ईमेल ID, तुमचा MT5 number आणि पासवर्ड पाठवून द्या, मी माझ्या ह्याच्यावरून तुमचं करून घेतो. हे होतेच, पण कोणाकोणाचं झालं नाही. L10 म्हणजे तुम्हाला तुमचा माणूस ट्रेडिंग करतोय तर तुम्हाला इथं L10 म्हणजे कमीत कमी $8-9 तुम्हाला IB commission चालू होतो. L15 म्हणजे L15 म्हणजे तुम्हाला कमीत कमी $5-6 IB चालू होतो. हे बघा, जो GTC legal broker आहे, ओके, तुम्ही जसं अकाउंट लोकांचे ओपन करताल, जास्त ओपन करताल तसं तुम्हाला अजून हे कमिशन वाढवतो. सुरुवातीला काय करतं, ह्याच्या 15 ह्याच्या 50% तुम्हाला IB चालू होतो. मग तुम्ही जर अकाउंट जास्त ओपन केलं तर मग तुम्हाला L, पण तुम्ही काय करायचं बघा, तुम्ही लोकांना कोणता अकाउंट देणार त्याच्यावर डिपेंड आहे. तुम्ही जर L15 दिला तर तुम्हाला $5-6 IB चालू होतो. तुम्ही जर L10 L20 दिला तर $10 IB चालू होतो. ओके, तर तुम्ही सुरुवातीला काय करायचं आहे, L15 द्या, L20 द्या, कोणतं पण द्या, पण ज्यावेळेला तुमचे 10-12 अकाउंट होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला ह्याचं 50%च भेटतं. पण ज्यावेळेला तुमचे 10-12 अकाउंट वाढतील, म्हणजे तुम्ही कंपनीला एक पार्टनर कंपनीसोबत चांगलं काम करताय असं कंपनीला वाटतं, तेव्हा ऑटोमॅटिक तुमचा IB commission वाढलेला असतो. त्यामुळे सुरुवातीला ह्याचं 50% भेटतं. L स्टँडर्डमध्ये तुम्हाला काय IB कमी भेटेल, तर कमीत कमी L10 किंवा L15 किंवा L20 तुम्ही देऊ शकता. ओके, नवीन लोकांना तुम्ही L20 देऊ शकता, तिथे तुम्हाला L15 किंवा L20 द्या, तुमच्या मनावर द्या. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला एक IB commission चालू होतो. मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी आहे की तुम्ही कुठलाच ट्रेनर हे सांगत नाही, नवीन लोकांना सांगत नाही, पण एक स्वामी सेवा म्हणून आपण काय करतो, आपल्यासोबत सर्वांनी पैसे कमवले पाहिजेत. उद्या तुमचे 100 जर अकाउंट झाले तर दिवसाला तुम्हाला $500 $1000 IB चालू होतो. कमी नाही मित्रांनो, काम करत असताना तुमचं $100 अकाउंट असू द्या, कमीत कमी तुमचं $100 अकाउंट ठेवा. खाली लोकांना तुम्ही आपल्याकडे जे ट्रेनिंग आहे फ्रीमध्ये, ते फ्री लोकांना आता आपण सॉफ्टवेअर पण डेव्हलप केले, त्यात तुम्हाला फ्री ट्रेनिंग आहेत, त्यांना अकाउंट ओपन करायला सांगा. तुम्ही तुमचे क्लायंट वाढवले तर तुम्हाला येणाऱ्या काळात दिवसाला $500 $1000 IB चालू होईल. It is not joke. दिवसाला 500 1000 म्हणजे 50,000 1 लाख IB चालू होईल, हे लक्षात घ्या. खूप मोठा एक्स्ट्रा इन्कम आहे, म्हणजे मल्टिपल इन्कम तुम्ही करू शकता. ट्रेडिंगमधून प्रॉफिट पण करू शकता आणि मल्टिपल अकाउंट पण, मल्टिपल IB पण कमवू शकता. हे कोण देत नाही, ट्रेनर लोक कोण सांगत नाहीत आतले सिक्रेट, पण आपण एक लिगली सर्वांसोबत चांगलं काम करायचं, सर्वांना सोबत घेऊन जायचं आहे.
ओके, म्हणून आपण हे सांगतो, नाही तर कोण सांगत नाही. त्यामुळे हे व्हिडिओ बघा आणि हे कसं, आणि हा व्हिडिओ यूट्यूबला पण जाईल, तर यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझं link पण असेल, त्या लिंकवरून तुम्ही अकाउंट ओपन करा आणि IB तुम्ही कंपनीला रिक्वेस्ट पाठवा. धन्यवाद, thank you मित्रांनो.